पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
शांतीनगरमधील परिसरातील ज्या विविध समस्या आहे या समजून घेऊन आम्ही आज प्रांत अधिकाऱ्यांना आणि मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या परिसरामधल्या गटारी अंडरग्राऊंड व्हाव्या, रोडच्या बाजूला पेव्हर ब्लॉक लावून मिळावे, त्याचप्रमाणे काही जे रस्ते बऱ्याच वर्षापासून बनलेले नाही आहे ते नवीन व्हावे. सध्या नगरपालिकेमध्ये अधिकारी राज म्हणावं लागेल, अधिकारी राज आहे, म्हणून याचंच एक निवेदन आम्ही प्रांत साहेबांकडेही दिलेलं आहे.
शांतीनगर परिसरातून निवेदन देण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
आमच्या परिसरामधल्या गटारी अंडरग्राऊंड व्हाव्या, त्याचप्रमाणे आमच्या परिसरामध्ये रोडच्या बाजूला पेव्हर ब्लॉक लावून मिळावे, त्याचप्रमाणे काही जे रस्ते बऱ्याच वर्षापासून बनलेले नाही आहे ते नवीन व्हावे, या मागण्यांसाठी शांतीनगर परिसरातील अर्थात लेडीज कॉलेजपासून तर यावल रोडपर्यंत एवढ्या भागातील सुमार जवळजवळ एकशे दोन कुटुंब प्रमुखांच्या सह्या घेऊन आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की आम्हाला या सुधारणा करून मिळाव्या.
ओके.
सर्व कुटुंब प्रमुखांमध्ये आठ ते दहा सर्जन डॉक्टर आहेत, पाच ते सात डॉक्टरेट व्यक्ती आहेत. हे सांगायचा उद्देश असा की हे सुशिक्षित लोक आहे, यांना आपल्या समस्या मांडायला वेळ नाही आहे, पण तरी आम्ही वेळ काढून या ठिकाणी आलेलो आहे. तर आम्हाला आशा आहे की यातनं आम्हाला काहीतरी करून मिळेल नगरपालिकेकडनं. सध्या नगरपालिकेमध्ये अधिकारी राज म्हणावं लागेल, अधिकारी राज आहे आणि मग या दृष्टिकोनातून प्रांत साहेब या कामासाठी प्रमुख आहेत असं आम्हाला वाटलं, म्हणून याचंच एक निवेदन आम्ही प्रांत साहेबांकडेही दिलेलं आहे. आणि आम्ही निवेदन देताबरोबर प्रांत साहेबांनी संबंधित अभि-, अधिकाऱ्यांना, अभियंत्यांना फोन करून याविषयी कळवलं आणि आता काहीतरी प्रोग्रेस होईल.
तेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे, ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे। ओ मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, ओ दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
H K style, H K style.
शंभर नंबरी सोन माऊच्या मातीत, शंभर नंबरी सोन माऊच्या मातीत. सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं.
सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं.
मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं.
भारत भू सजवेल माझा भीमराव आंबेडकर, अहो तो भीमराव आंबेडकर. पिवळा पीतांबर, त्यात लोकशाहीची जर, त्यात लोकशाहीची जर. सुंदरच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, सुंदरच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
दास इनके ये सब के स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहार.
तेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं. कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से. बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम.
रंग में भगवा धारी, अवध आ रहे पालनहारी. भगवा रंग में भगवा धारी, अवध आ रहे पालनहारी, सबके मन हर्षा रहे. राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं.
शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
भुसावळात नवीन वर्षात घ्या आपल्या हक्काची जागा. आपल्या हक्काची जागा मिळवा, तेही आपल्या बजेटमध्ये. Proper two B H K luxury size bungalows बांधता येतील असा सर्व सुखसुविधांयुक्त असा प्लॉट. लोन सुविधा, स्वतंत्र सात बारा रस्ते, इलेक्ट्रिकल, आर सी सी गटारी, सुसज्ज लेआउट, प्राईम लोकेशन आदी सर्व सुविधा येथे उपलब्ध होणार. मेन रोडापासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावरती, शांतीनगरच्या मागे, वसुंधरा नगरजवळ, भुसावळ. आजच भेट द्या आणि मिळवा आपल्या हक्काची जागा आपल्या भुसावळ शहरात.
आपला आला बैलगाडा, कशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा.
भुसावळात चौधरी हिरो शोरूमचा पंचवीस पंचवीसचा धमाका. फक्त पंचवीसशे रुपये भरा आणि आजच एच एफ डिलक्स घेऊन जा घरी. आपल्या पंचवीसाव्या रौप्य महोत्सवानिमित्त चौधरी हिरो शोरूम तर्फे पंचवीस पंचवीसचा डबल धमाका. येणारे पंचवीस दिवसातील सर्व सण साजरे करा चौधरी हिरो शोरूम सोबत. ही ऑफर फक्त येणाऱ्या पंचवीस दिवसांसाठीच मर्यादित. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि या ऑफरचा घ्या भरघोस लाभ. आमचा पत्ता आहे चौधरी हिरो शोरूम, जळगाव रोड, भुसावळ.
दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त अकरा हजार रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मंग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. ब्रुम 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 ब्रुम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.